नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. dhantrayodaशीला काय खरेदी करावे आणि काय टाळावे, संपत्ती तेरा पट वाढवण्यासाठी महाउपाय. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी माता, धन्वंतरी आणि कुबेर देवतेच्या पूजेसह सोने चांदी खरेदी करणे शुभ मानले जाते. मान्यतेनुसार या दिवशी एखादे शुभ कार्य केल्यास घरामध्ये तेरा पट वाढ होते असे म्हणतात. याबाबत माहिती जाणून घेऊया. अश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. यंदा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवारी धनत्रयोदशी आहे. मान्यतेनुसार धनत्रयोदशीला समृद्धीची देवी महालक्ष्मी, धनाची देवता कुबेर आणि आरोग्याची देवता धन्वंतरी यांचे पूजन केले जाते. धनत्रयोदशीला खरेदी किंवा गुंतवणूक केलेल्या गोष्टींमध्ये तेरा पट वाढ होते असे म्हणतात. शुभ फळ आणि भाग्य उजळण्यासाठी या दिवशी कोणत्या गोष्टीची खरेदी करावी आणि काय खरेदी करू नये याची माहिती जाणून घेऊया. dhantrayodaशीला काय खरेदी करावे? सोने, चांदी, भांडी, वाहन, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणं, जमीन, शेअर्स किंवा इत्यादी. गुंतवणूक, पंचधातू किंवा तांब्याचे पात्र, लक्ष्मी गणेश मूर्ती, दीपक, शंख आणि श्रीयंत्र. धन्वंतरी पूजनासाठी तांब्याचा कलश आणि तुळशीची पाने. धनत्रयोदशीला काय खरेदी करू नये? लोखंड, स्टील किंवा ॲल्युमिनियमची भांडी, काळ्या रंगाचे कपडे, काळ्या रंगाचे फुटवेअर, नुकसान झालेल्या मूर्ती, जुन्या वस्तू, फाटलेले कपडे, उधारीवर वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते. धनत्रयोदशीचे महाउपाय. धनत्रयोदशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ दिवा प्रज्वलित करावा. हा उपाय केल्यास आरोग्य आणि संपत्तीमध्ये ची वाढ होते. धनत्रयोदशीला तिजोरीमध्ये गोमती चक्र ठेवा, यामुळे संपत्ती स्थिर राहण्याचा योग निर्माण होईल. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीयंत्राची विधिवत पूजा करावी. हा उपाय केल्यास संपत्तीचा प्रवाह आणि घरात लक्ष्मीची स्थिरता वाढते. धनत्रयोदशीला यमदीपदान नक्की करा. हा उपाय केल्यास अकाली येणाऱ्या मृत्यूची भीती आणि रोग दोषांपासून मुक्तता मिळते. धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीसूक्त आणि कुबेर स्तोत्राचे पठण नक्की करा. हिंदू मान्यतेनुसार हा उपाय केल्यास संपूर्ण वर्षभर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहण्यास मदत मिळेल. धनत्रयोदशीचे धार्मिक महत्त्व. धनत्रयोदशीच्या दिवशी जो व्यक्ती सकारात्मक भावना आणि शुभ संकल्पासह एखादी गोष्ट खरेदी करतो त्यास वर्षभर वार्षिक स्थिरता प्राप्त होते असे म्हणतात.
हिंदू धर्मशास्त्रांमध्ये म्हटलं गेलं आहे की धनत्रयोदशीम नित्यम लक्षाय नमा स्मरतेह धन्वंतम पंचो नित्यम आरोग्यम च लभेत सदा. म्हणजे जी व्यक्ती धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी माता, कुबेर देवता आणि धन्वंतरीचे पूजन करतात ती मंडळी कायम श्रीमंत, निरोगी आणि भाग्यवान राहतात. पंचांगानुसार यंदा धनत्रयोदशीला गुरुग्रह कर्क राशीत उच्चस्थानी राहील, ज्यामुळे हंस पंचपुरुष महायोग आणि लाभयोग जुळून आले आहेत. म्हणून शुभ फळ प्राप्त करण्यासाठी शुभ मुहूर्तावर महालक्ष्मी देवी, कुबेर देवता आणि भगवान धन्वंतरी यांचे पूजन नक्की करा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.